आम्ही विराजमान झालो त्या आपल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या प्रसंगी फक्त मला इतकं सांगावंसं वाटतं, एक आसू आणि हसू अशा दोन्ही प्रकारचा आजचा हा योग आहे. हसू एवढ्यासाठी म्हणता येईल की हे जे काही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी आपली मंडळी आहे त्यांचा एक यथोचित सन्मान शेख मॅडमनी केलेला आहे. त्यांच्यासाठी खूप आनंदाची, त्यांना प्रेरणा देणारी, उत्साह देणारी ही बाब आहे. याच्यातूनच पुढे त्यांच्याकडून, त्यांच्या हातूनही काही एक चांगल्या घटना किंवा चांगलं कार्य घडणार आहे. एक छोटी त्यांच्या त्यांनी केलेल्या कामाची कौतुकाची थाप किंवा फुंकर घालायचं काम त्यांनी केलेलं आहे, यासाठी हसू म्हणायला लागेल. आणि थोडंसं मनाला हळवं करणारं असं म्हणण्याला काही हरकत नाही आहे की ज्यांचे वडील आज जाऊन तीन चार वर्ष झाले आणि तरीही त्यांनी त्यांचा जो काही त्यांना आदरांजली दरवर्षी ते अशा वेगळ्या कार्यक्रमातून व्यक्त करतात, तर त्यासाठी थोडासा मनाचा कोपरा हळवा असलेला भाग म्हणजे दुःखाची बाब म्हणजे ते आज आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि अजूनही त्यांच्या आठवणी किंवा त्यांचं जे आशीर्वाद आहे हे मॅडमच्या मागे असतील. या अनुषंगानं एक असेल माझी कंडिशन तेच आहे. चार वर्षापूर्वीच माझे वडील गेलेले आहेत, मलाही थोडंसं जाणवलं त्या गोष्टीची. फक्त एक सांगायचा असा मुद्दा आहे, आता काका जसं म्हणाले की सावित्रीबाई फुले नव्हते नसत्या तर तुम्ही आज इथपर्यंत आला नसता, हे अगदी शंभर टक्के खरं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना कितीही मनातून धन्यवाद दिला तर ते कमीच असणार आहे. पण ज्यावेळी आपण हे काम करतो किंवा अशा काही संकटातून पुढे जात असतो तेव्हा कुठलाही पुरुष असू दे, मग तो आपल्या पित्याच्या स्वरूपात असू दे, आपल्या नवऱ्याच्या स्वरूपात असू देत किंवा आपल्या मुलाच्या स्वरूपात असू दे, बंधूच्या स्वरूपात असू दे, ते सगळेजणच आपल्या पाठीशी असणं जास्त गरजेचं असतं. काम करत असताना माझे पती तर आजही मला साथ देत आहेत, तो भाग वेगळा आहे. पण जेव्हा जेव्हा माझ्यावर असे काही कठीण प्रसंग आले, प्रसंग तर कठीण खूप सगळ्यांच्याच आयुष्यात येतात, माझ्या आयुष्यात खूप प्रसंग आले की जीव जाण्याचा प्रसंगही येऊ शकतो तशा पद्धतीनं, पण जेव्हा जेव्हा असा प्रसंग आला तेव्हा माझे वडील फक्त मला इतकंच म्हणायचे, अजिबात घाबरू नकोस आणि धीर सोडू नकोस. हे दोन तीनच वाक्य त्यांचं असायचे, अजिबात घाबरू नकोस आणि धीर सोडू नकोस. आजही तेव्हा ते जेव्हा नाही आहेत आमच्याकडे आणि माझ्या बहीण भगिनी आहेत सगळ्या, त्यांच्यावर कधी प्रसंग येते तेव्हा त्यांना एकच मी प्रत्येक वेळी सांगत असते, आपले बाबा म्हणजे वडिलांना आम्ही बाबा म्हणत होतो, आपले बाबा काय सांगत होते हेच एकदा लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं आपण पुढे जायला पाहिजे, संकटाला सामोरं जायला पाहिजे, धीर सोडायला नको, अशा पद्धतीनं हे वाटचाल करायला पाहिजे. खरं तर आज सगळेच माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ मंडळी आहेत आणि छोट्या बालिका पण आहेत, या सगळ्यांना फक्त मला एवढंच सांगायचं आहे, जसं की आपण आई वडिलांची सेवा करतो, सासू सासऱ्यांची सेवा करणं तेवढंच गरजेचं आहे, त्यांनाही सांभाळणं तेवढंच गरजेचं आहे. ते भलेही जावई म्हणून करा किंवा सून म्हणून करा, कुठल्याही पद्धतीनं करा, काही हरकत नाही. आपल्या घरात असलेल्या आबालवृद्धांची सेवा करणं, त्यांचा आशीर्वाद घेणं हे जास्त गरजेचं असतं. प्रशासनात जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा एक प्रकर्षानं जाणवलेली बाब अशी आहे, आमच्याकडे एक सामाजिक न्याय विभागाची योजना आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्ञात आहे ती, तर ती आहे संजय गांधी निराधार श्रावणबाळ निराधार योजना. तर त्यामध्ये जे काही अर्जांची संख्या असते त्या अर्जाची संख्या जेव्हा आम्ही छाननी करतो, बघतो, तेव्हा एक खूप वाईट वाटतं की दोन मुलं आहेत, व्यवस्थित आहे घरचं, तरीही ते आजोबा असतात किंवा त्या आजी असतात, त्या म्हणतात की माझे पगार चालू करायची आहे. तर बऱ्याचदा काही युवक येतात आणि ते म्हणतात आमच्या आईचा पगार झाला नाही, तेव्हा प्रकर्षानं कदाचित माझे शब्द त्यांना कडू वाटत असतील, पण मी क्लिअर कट त्यांना खूप रागवते, तुम्हाला लाज वाटते का, म्हणजे अशा शब्दात आम्ही बोलतो त्यांना की तुमच्या आई वडिलांचे पगार आले नाही आणि तुम्ही आम्हाला विचारताय, मग तुम्ही काय करताय, त्यांना का तुम्ही सांभाळत नाही, अशा पद्धतीचं खडे बोल आम्ही त्यांना बोलतो. कदाचित त्यांना ते वाईट वाटलं असेल किंवा हर्ट पण झाले असेल ते आमच्याकडून, पण ती सत्य परिस्थिती आहे. आपले जे आई वडील असतील, सासू सासरे असतील, आबालवृद्ध असतील, सगळेजण त्यांचं पूर्ण आयुष्य आपल्याला घडवण्यात गेलेलं आहे. आणि आज ज्यावेळी त्यांना गरज असते तेव्हा जर आपण त्यांची सेवा करणार नाही आहे, त्यांना आधार देणार नाही आहे, तर तेव्हा आपल्या आयुष्याचा काहीच उपयोग नाही किंवा सार्थकच नाही असं म्हणावं लागेल आपल्याला. तर सगळ्यांनाच विनंती अशी आहे की आपण सगळ्याच वृद्ध आपले जे मंडळी आहेत त्यांचा आदर करा, सन्मान करा आणि त्यांना एक दोन चार शब्द गोड बोलले तरी त्यांना पुरेसं असतं, काहीही त्यांना दुसरं तिसरं लागत नाहीये. भलेही खूपदा असं आहे, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन पण असं एक आपल्याला म्हणता येईल, खूप जणांची तक्रार असते की आमचा म्हातारा असाच आहे, आमची म्हातारी अशीच करते, हे म्हणजे रेग्युलरचा विषय आहे, तेही तसंच म्हणत असतात, पण तसं काही नसतं. आमच्यावरचे बोल आहेत त्यांचे, कदाचित आपलं चुकत असेल म्हणून ते आपल्याला टोकत असतील, त्यावेळी त्या परिस्थितीला आपल्याला ते बरोबर वाटत नाही म्हणून आपण अशा पद्धतीचा उद्गार काढतो, पण ते त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर असतील, आपण आपल्या जागी बरोबर असतो, ते असतं. आता दुसरं एक तुम्हाला आणखीन एक सांगायचं आहे, कदाचित हे निगेटिव्ह घेऊ नका कृपया, माझी विनंती आपल्या सगळ्यांना, मी कुठल्याही जाती पाती किंवा भेदाचा काही पुरस्कार करत नाहीये, फक्त मॅडमच्या बाबतीत मला एवढं सांगायचं आहे, फार काही माझी त्यांची ओळख नाहीये, तरी सुद्धा आमच्या डेप्टी कलेक्टर मॅडम पण बाय कास्ट मुस्लिमच आहेत आणि आपण पण, तर तेव्हा त्यांनाही मी हे वाक्य बोललेले होते. आपण शक्यतो पाहिलं तर मुस्लिम कम्युनिटीचे लोक खूप कमी आहेत की जे असं शैक्षणिक क्षेत्रात काम करतात किंवा मोठ्या पदावर आहेत किंवा असं खूप कमी दिसतात आम्हाला, बाकी मंडळी खूप आहेत, पण त्या थोडे बंधनं पण त्यांच्यावर आहेत, पारंपरिकरित्या आलेले आहेत, आमच्या तुमच्यासारखं त्यांना फार वावरता येत नाही, त्यातल्या त्यात महिलांना आणखीन बंधनं आहेत, पण असं असून सुद्धा त्या इतकं काम करतात. आमच्या मॅडम असू देत किंवा आपणही असू देत, सगळेजण हे काम करता, हे खूप कौतुकास्पद आहे आणि ते तिथपर्यंत जाणं तेवढं शक्य नाही, हे तेवढंच खरं आहे. त्यांनाही आपण सगळ्यांना धीर द्यायला पाहिजे किंवा अजून तुम्ही पुढे चला, तुमच्या मागे पूर्णपणे आमचा मोर्चाच असेल किंवा लोटच असेल की आम्ही तुमच्या मागे येऊ, अशा पद्धतीनं काम सगळ्यांनीच करायला पाहिजे. हे फक्त निगेटिव्ह कोणी घेऊ नका, मला असं कुठल्याही निगेटिव्ह पद्धतीनं बोलायचं नाही यामध्ये, हे आपण सगळ्यांनीच लक्षात घ्यावं. आपण आम्हाला बोलवलं, दोन शब्द बोलायची संधी दिली आणि खरं तर सगळ्यांना भेटण्याची पण संधी दिली, याबद्दल खूप खूप धन्यवाद.